नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे बरेचसे प्रश्न आणि बरेचसे कमेंट असल्यामुळे आपण या भागाची निर्मिती केलेली आहे. त्यामुळे आपण अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना या भागामधून त्यांची माहिती आणि प्रश्न यांचे आन्सर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे थोडी स्पीड जर जास्त असेल तरीसुद्धा सर्व विद्यार्थी मित्रांनी ही काळजी घ्यावी, कारण सगळ्याला आन्सर देणं हे आपल्याला तितकंच गरजेचं आहे. आता आपण एक एक प्रश्न घेऊया, जेणेकरून सर्वांच्या क्वेश्चनचा आन्सर आपल्याला लवकरात लवकर देता येईल. जयश्री मॅमचा प्रश्न आहे, ओबीसी एकशे पंधरा मार्क्स आहेत आणि फिमेल आहे, डी एड केलेला आहे आणि चान्स आहे का विचारलेला आहे. पेपर फर्स्ट पास आउट आहेत असं म्हणतायत. तर ओबीसीच्या कॅटेगरीनुसार एकशे पंधरा मार्क तुमचे आहेत. ओके, तर एकशे पंधरा मार्क्सच्या कॅ ह्याच्यानुसार म्हणजे जर विचार केला आपण एकशे पंधरा मार्काच्या सो असलेले विद्यार्थी हे एकूण एक हजार सहाशे सत्तावन्न विद्यार्थी आहेत आणि तुमच्या पुढे किंवा तुमच्या सोबत असलेले एकूण उमेदवार जर एकत्रित केले तर एकवीस हजार तीनशे अडतीस उमेदवार हे तुमच्यासोबत आहेत एक्झाममध्ये कॉम्पिटिशन म्हणून. आता यामध्ये T E T paper first pass out असलेले उमेदवार हे काढणं तितकंच गरजेचं आहे, परंतु ओबीसी उमेदवार असल्यामुळे आणि तुमच्यासोबत इतर उमेदवारांच्या कॉम्पिटिशन बरोबर महिला असल्यामुळे तुम्ही तुम्हाला चान्सेस आहेत. तर आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. तर प्रशांत सरांचा प्रश्न आहे, second time I am commenting म्हणतात ते, my TET result is one one nine, एकशे एकोणीस मार्क आहेत म्हणतायत, C T E T paper first pass out आहेत, तर बी ए डी एड आहेत म्हणतायत, तर मग बी ए डी एडनुसार शैक्षणिक अर्हता तर बरोबर आहे. मग राहिला प्रश्न एकशे एकोणीस मार्क आहेत म्हणत आहेत, एकशे एकोणीस मार्काचा विचार केला तर एकू एकशे एकोणीस मार्क हा टोटल ओव्हरऑल मिस मेरिट लिस्टमध्ये पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी या नंबरवर येतो. तर पंधरा हजार तीनशे पंच्याऐंशी या नंबरनुसार विचार केलेले येणाऱ्या भरतीनुसार विचार केला असता जो महिलांकरिता ठीक आहे, परंतु माणस म्हणजे एक वुमेन कॅटेगरीनंतर जो मेन कॅटेगरीमध्ये येतात त्यांना भरपूर कॉम्पिटिशनला सह जाग जावं लागतं, कारण त्यांना फक्त मेल जे सर्वसाधारण जागा आहेत कास्टमधल्या आणि त्यानंतर ओपनमधल्या सर्वसाधारण जागा यांच्यामध्येच चान्स असतो, त्यामुळे या उमेदवारांकरिता कॉम्पिटिशन असणार आहे. तर हे सांगणं थोडंसं अनिश्चितच राहील, कारण एकशे एकोणीस मार्क आहेत. तर त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया, खान सरांचा आहे, मॅम मैं उर्दू मीडियम का हूँ, मुझे टेट में सेवेंटी थ्री मार्क्स है, B S C B Ed आहे असं म्हणतात, अनुकंपा में भी हूँ, परं पण ह्या जी पवित्र पोर्टलद्वारे फॉर्म तुमचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया केलेली होती त्यामध्ये अंशकालीन उमेदवार असे उमेदवारांकरिता म्हणजेच भूकंपग्रस्त पकल प्रकल्पग्रस्त अशा स्वरूपाचं समांतर आरक्षण देण्यात आलेलं होतं. यामध्ये अनुकंपा भरतीकरिता असलेलं वेगळा आरक्षण किंवा यांच्याकरिता असलेली काही सुविधा या स्वरूपाची माहितीही देण्यात आलेली नाहीये, त्यामुळे अनुकंपाचा तर इथे फायदा होणार नाही. आणि राहिला दुसरा प्रश्न, उर्दू मीडियमच्या शाळेंच्या रिक्त जागेची माहिती ही बाहेर उपलब्धच नाहीये, त्यामुळे त्याचा अंदाज बांधणं हे बरोबर ठरणार नाही.
त्यानंतर स्वाती मॅमचा प्रश्न आहे, एकशे बत्तीस मार्क आहेत, ओपन कास्ट आहे, female T E T paper first pass आहेत, एकशे बत्तीस मार्क आहेत, ओपन कास्ट आहे, फिमेल आहेत, परंतु तुम्हाला त्यासोबत तुमचं नॉन क्रिमिनल आहे का हे नमूद करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमचं महिला आरक्षण प्रमाणपत्र आहे का? जर महिला आरक्षण प्रमाणपत्र तुमच्याकडे अवेलेबल आहे तर तुम्ही जर कॅटेगरी आपण जी लिस्ट पाहतो त्या लिस्टनुसार जर पाहायला गेलं तर एकशे बत्तीसच्या नुसार तीन हजार नऊशे एकवीसव्या क्रमांकावर तुम्ही येता आणि ओपनच्या ज्या सर्वसाधारण जागा आणि महिलांच्या जागा दोन्हीचा विचार केला तर सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न रवी गुंजल सरांचा आहे. त्यांचा प्रश्न आहे की एकशे एक मार्क आहेत, ओबीसी आहे, एम ए इकॉनॉमिक्स आहे. तर प्रश्न त्यांनी कोणताही कमेंट केला नाही, परंतु I think की त्यांना एकशे एक मार्कावरून चान्सेस किती आहेत हे जाणून घ्यायचं आहे, परंतु त्यांनी बी एड आहेत का हे सुद्धा सांगितलेलं नाहीये. त्यामुळे आन्सरमध्ये पूर्ण तुमची शैक्षणिक अर्हता असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या अर्हतेनुसार आपल्याला पडताळणी करावी लागते की तुम्ही त्या पदाकरिता खरेच पात्र ठरता का आणि कोणत्या पदाकडे अप्लाय केलेला आहे ते सुद्धा. त्यानंतर सायली मॅमने प्रश्न विचारलेला, मॅम माझं डी एड आहे, T E T paper first pass आहे, टेटमध्ये एकशे नऊ मार्क आहेत. ओके. त्यानंतर झेडपीला काही चान्स आहे का? तर एकशे नऊ मार्क्सचं जर तुम्ही म्हणतायत तर त्यानुसार विचार केला तर एकशे नऊ मार्क्सच्या सोबत तुमच्यासोबत असलेले कॉम्पिटिशन एकशे नऊ मार्कावर असलेले विद्यार्थी एक हजार नऊशे एकाहत्तर विद्यार्थी असून बत्तीस हजार दोनशे शहात्तर विद्यार्थी तुमच्या समोर आहेत. यावरून तुम्ही कॉम्पिटिशनचा अंदाज लावून घेऊ शकता. आणि त्यातल्या त्यात महिला आरक्षण सर्टिफिकेट आहे म्हणतात, परंतु ओपनमध्ये तुम्ही तरीही ओपनच्या महिलांच्या जागेमध्ये जाता, त्यामुळे तुम्हाला भरपूर टफ कॉम्पिटिशन आहे झेडपीसाठी. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. Ma'am I am Rahul Dhumal हे सर म्हणतायत की एकशे अठ्ठावीस मार्क आहेत टेटमध्ये, एकशे अठ्ठावीस मार्क म्हणतात त्यांनी टेटमध्ये त्यांना प्राप्त आहेत. आणि त्यानंतर TET T E T paper first and second pass out आहेत, अर्थ तर आहे बरोबर. त्यानंतर second paper in social science आहे त्यांचा, ई एस बी सी कास्टमध्ये येत आहेत. ओके. आणि I am B A D T Ed. Okay. तर ते म्हणतात की त्यांना झेडपी स्कूलमध्ये चान्स मिळेल का? तर एकशे अठ्ठावीस मार्कच्या नुसार जर विचार करायला गेला तर एकशे अठ्ठावीस मार्क म्हणजे तुमच्यासोबत सातशे नऊ उमेदवार आहेत ज्यांना एकशे अठ्ठावीस मार्क आहेत आणि तुमच्यासमोर सहा हजार तीनशे चाळीस उमेदवार आहेत आणि तुम्ही T E T paper first आणि सेकंड दोन्ही पात्र आहात, त्यातल्या त्यात तुमचं category E S B C असं आहे म्हणून तुम्ही उल्लेख केलेला आहे, त्यामुळे तुमचे चान्सेस चांगले आहेत झेडपीकरिता अप्लाय करण्यासाठी. त्यानंतर आपण पुढील प्रश्न घेऊया. मॅम मी पवित्र पोर्टलचा फॉर्म भरला, त्यानंतर टी ई टी दोन हजार अठराचा रिझल्ट लागला.
तर फॉर्ममध्ये मार्क्स ॲड नाही करता आले तर ते काय ऑप्शन आहे का? तर तुम्हाला आजही मी यावर व्हिडिओ टाकलेला आहे ऑलरेडी की त्यामध्ये तुम्ही कुठले मार्क्स ॲड करू शकता आणि कुठले नाही. हे जर तुम्हाला पाहायचं असेल की आपण कोणता व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टला जाऊन व्हिजिट करायचं आहे. त्यासाठी तुम्ही यूट्यूबचं तुमचं पेज ओपन करायचं, त्यामध्ये तुम्हाला आपला Rockstar Virat Pawar चॅनल शोधायचा आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. आजचे जो व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे ती व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे की कागदपत्र पडताळणी जाण्या अगोदर या गोष्टी समजून घ्या. यामध्ये सगळ्या महत्त्वपूर्ण बाबी आपण समजून दिलेल्या आहेत. तर आता आपण पुढील प्रश्न घेऊया, ज्यामध्ये नीता मॅम म्हणतात, मॅडम मला टेटमध्ये एकशे पंधरा मार्क मिळाले होते, पण जेव्हा सेल्फ सर्टिफाईड करताना एकशे तेराच मार्क दाखवले. मी दिलेल्या तार तक्रार टेलिफोनवर देखील फोन केला पण माझा कॉल रिसीव्ह नाही झाला, तर मार्क करेक्शन करता येईल का? आता टेटमध्ये तुम्ही मार्क नोंदवलेत एकशे पंधरा आणि तुमचे रिअलमध्ये तुमचे एकशे पंधरा मिळालेत आणि तुमच्या फॉर्ममध्ये एकशे तेरा झालेले आहेत. तर तुम्हाला याच्यासाठी ऑफिशियली पवित्र पोर्टलची जे ऑफिशियल साईट आहे त्यांच्या ईमेल ॲड्रेसवर तुम्हाला हे तक्रार नोंदवावी लागेल आणि हा तुमचा जो मार्क मेमोचं जे तुमच्याकडे प्रूफ आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे सादर करावं लागेल. त्यानंतर त्यांचा रिप्लाय तुम्ही पाहायचा की नेमकं ते काय म्हणत आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, M A B Ed Marathi T E T paper second pass आहेत, टी I टीमध्ये एकशे तीन मार्क आहे, चान्सेस आहेत का म्हटलं एम ए बी एड, परंतु तुम्ही कॅटेगरी कोणतीही सांगितलेली नाही. आपण बघूया, एन टी डी कॅटेगरी म्हटलेलं आहे. एन टी डी कॅटेगरीनुसार विचार केला तर तुम्ही म्हणता की एकशे तीन मार्क्स, एकशे तीन मार्क्सचा विचार करायला गेला तर एकशे तीन मार्कमध्ये दो सोबत असलेले दोन हजार पाचशे त्रेसष्ट आहेत आणि समोर असलेले आणि सोबत हे दोन्ही मिळून शेहेचाळीस हजार दोनशे बत्तीस उमेदवार आहेत. यावरून तुम्ही कॉम्पिटिशन समजून घेऊ शकता. त्यानंतर अर्चना मॅम म्हणतात की मॅम टेट मार्क एकशे एक आहेत, एस सी बी सी आहे पण अपडेटेड फॉर्मची प्रिंट नाही, नऊ ते बारामध्ये काढू शकता का? आठ ते अकरा आहे टाइमटेबल तुमचा आणि त्या टाइमटेबलमध्ये तुम्हाला हे जे सर्टिफाईड करायचं राहिलेलं असेल तर ते सर्टिफाईड करून प्रिंट हे काढून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया तुषार सरांचा. मॅम मला सत्याऐंशी मार्क आहेत आणि कॅटेगरी ओ बी सी आहे तर एम ए बी एड आहे, तर सत्याऐंशी मार्क म्हटल्यानंतर जर तुम्ही फक्त शंभर मार्काचे उमेदवार जर पाहायला गेले तर ते तुमच्यासोबत एक हजार नऊशे सात येतात आणि सो समोर त्रेपन्न हजार तीनशे एकोणनव्वद उमेदवार येतात. तर एवढ्या जागा किती निघतात, त्यामध्ये मग तुमच्या कास्टच्या जागा सुटतील का, हे सगळं अंदाज एकदम कट टू कट लावणं हे खूप अवघड आहे. वरच्या लेवलचं आपण सांगू शकतो, परंतु एकदम म्हणजे पूर्ण कितीपर्यंत बसेल हे आपण सांगू शकत नाही.
त्यामुळे ट्राय तरी करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे तुम्ही संस्थेसाठी जी लागणारं डेमो आहे त्याचीसुद्धा तयारी करा. त्यानंतर अंजली मॅमचा प्रश्न आहे, मॅडम मला अभियोग्यता चाचणीमध्ये नव्वद मार्क मिळालेले आहे आणि टी ई टी पास नाही आहे. बरं, डी एड आहे आणि एम ए इकॉनॉमिक्स झालेलं आहे, मी कुठे फॉर्म भरू शकते का? S C S C category आहे. आता मेन प्रश्न तुम्ही काय म्हणता, तुमचं डी एड आहे, एम ए आहे, पण बी एड तुम्ही नाही आहेत आणि त्यातल्या त्यात मग तुम्ही T E T paper pass नाही आहे, तर तुमचा जे फॉर्म आहे तोच इलिजिबल ठरत नाही आहे या टीचर रिक्रुटमेंटकरिता. आता तुमचे मार्क आहेत नव्वद आणि आता हे मार्क तुम्ही तिथे पवित्र पोर्टलवर नोंदवून ठेवू शकता आणि next T E T exam pass out झाल्यानंतरच हे तुमचे मार्क ग्राह्य धरले जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर समजा नवीन अभियोग्यता चाचणी झाली तर त्यामध्ये तुम्हाला मार्क वाढवण्याचा चान्ससुद्धा घ्यावा लागेल. त्यामुळे सध्याच्या रिक्रुटमेंटमध्ये तरी सध्या घेणार नाहीत. तुमचं बी एडसुद्धा नाही आहे, तुम्ही डी एड आहात आणि टी ई टीसुद्धा पात्र नाही, त्यामुळे सी टी ई टी तरी तुम्हाला ॲटलिस्ट लागेल, टी ई टी नाही तर.